आज मी कोळंबी शेवग्याच्या शेंगा बटाटा रस्सा बनवणार आहे. हा रस्सा खूप छान होतो. याच्यासाठी वाटण लागतं. त्या वाटणासाठी सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्या सुकं खोबऱ्याचं अर्ध्या वाटीचा अर्धा तुकडा घेतलेला आहे मी. त्याला किसून घेतलं आहे, असं बारीक किसून घेतलेलं आहे. आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या, जिरं, अद्रकचा अर्धा इंचाचा तुकडा घेतलेला आहे, मोठ्या लसणाच्या 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सुके धने घेतलेले. याचं सर्वाचं बारीक मिक्सरला मी वाटण करून घेतलेलं आहे. वाटण आपण छान बारीक झालं का पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे. मी 3 चमचे मोठे तेल घातलेले आहे. त्याच्यात कढीपत्ता घातलेला आहे आणि बारीक चिरून 3 मोठे कांदे घेतलेले, त्याला बारीक चिरलेला आहे. बारीक चिरून घेतल्याच्या नंतर त्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. कांदा असा छान परतला पाहिजे, त्यासाठी मीठ घातलेले 1 चमचा. मीठ घालून झालं का 2 टमाटे बारीक कापलेले त्याला पण त्या कांद्यामध्ये परतून घेऊया. असं छानपैकी परतून घेतलं का ब्राऊन कलर आला पाहिजे त्याचा, कांद्याचा आणि टमाट्याचा. मग त्याच्यामध्ये मी जे वाटण केलं होतं ते वाटण घातलेले आहे. वाटण घालून पण फास्ट गॅसवर मी 2 मिनटं चांगलं असं परतून घेऊया. असं थोडं तरी तेल सुटलं पाहिजे, असं परतून घ्यायचं. गॅस फास्टच ठेवायचा आणि छानपैकी हा मसाला परतून घ्यायचा. मी कोळंबी घेतलेली, कोळंबीचा धागा काढलेला आहे, चांगली स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. तुम्ही पण कोळंबी घेतली का तिला चांगलं स्वच्छ साफ करून घ्यायची आणि तिला मध्यम आचेवर परतून घ्यायचं मसाल्यामध्ये. 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. 2 मिनटं झाले का त्याच्यावर झाकण ठेवून झालं का ते तेल असं म्हणजे पाणी सुटतं आणि पाणी सुटतं म्हणून त्याला पुन्हा परतायचं. असं परतून घेतलं का त्याच्यात एक मी बटाटा घेतलेला आहे. तुम्हाला एक हवा नाही तर 2 हवा तुम्ही टाकू शकता. मी एकच बटाटा घेतलेला आहे. बटाट्याला चांगलं परतून झालं का त्याच्यामध्ये मग शेवग्याच्या शेंगा आहेत. मी आता शेवग्याच्या शेंगा अशा सोलून घेतलेत आणि त्या पण धुवून त्याच्यामध्ये मी टाकते. शेंगा टाकल्याच्या नंतर पण मध्यम गॅसवर मसाला सगळा परतून घ्यायचा. असं 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. गॅस मध्यमच ठेवायचा आणि हा सर्व मसाला शेवग्याच्या शेंगा, बटाटा आणि कोळंबी चांगली परतून घ्यायची. परतून झालं का त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून 2 मिनटं गॅस बारीक करायचा. 2 मिनटं झाले का मग गॅस बारीकच असू द्यायचा आणि त्याचा बघा चांगलं तेल सुटलं पाहिजे. फास्ट गॅस करायचा नाही, बारीक गॅसवरच आपल्याला हे सर्व जिन्नस परतून घ्यायचे. असं छानपैकी परतलं का म्हणजे त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं परतायचं आहे. मग याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट, कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे.
तुम्हाला तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता. तुमचा घरचा मसाला असला तरी चालेल, कोणतं पण तिखट तुम्ही टाकू शकता. आणि हे सगळं मसाला टाकून चांगलं परतून घ्या. असं छान असं मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. 2 मिनटं तरी मध्यम आचेवर परतून घ्यायचा हा सर्व मसाला. मसाला परतून झाला की जे वाटणाचं पाणी उरलं होतं ते टाकून त्याच्यात पुन्हा परतून घ्यायचं आहे. असं मस्त परतून घेतलं का मग आपल्याला रस्सा बनवायचा, त्यासाठी पाणी टाकायचं आहे. मी असं 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी कसं रस्सा करायचं त्यासाठी थोडंसं पाणी मी जास्त घातलेलं आहे. तुमच्या आवडीवर तुम्हाला किती रस्सा हवा त्याच्या हिशोबाने तुम्ही पाणी त्याच्यात टाकू शकता. गॅस मध्यम ठेवायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून झालं का बटाटा आपल्याला म्हणजे शिजले का नाही हे सर्व बघायला लागेल. आता बघा बटाटा शिजलेला आहे. आता त्यामध्ये मी चवीपुरते आता मीठ थोडंसं घालायचं आहे. थोडंसं मीठ घातलं आहे म्हणजे चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडासा गरम मसाला घालायचा आहे. आणि आता गॅस आपल्याला बारीक करायचं, कारण आपल्या भाज्या सर्व शिजलेल्या आहे, शेवग्याच्या शेंगा, बटाटा आणि कोळंबी सर्व शिजलेली आहे. त्यामुळे आता गरम मसाला पण झालेला आहे टाकून, म्हणून मी गॅस बारीक केला आहे. बारीक केल्याच्या नंतर चांगलं तेल सुटतं भाजीला आणि अशा पद्धतीने आपला कोळंबी शेवग्याच्या शेंगा बटाट्याचा रस्सा तयार होतो.